मित्रांनो नमस्कार. गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. सध्या आपण विदर्भ राज्य आंदोलन समितीचे प्रमुख ॲडव्होकेट वामनराव चटप, जे माजी आमदारसुद्धा आहेत, उत्कृष्ट संसदपटू आहेत आणि विदर्भ राज्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन करत आहेत, त्यांच्यासोबत सध्या आहे. आणि त्यांनी आता ते बुलढाण्यामध्ये आहेत, बुलढाण्यामध्ये पत्रकार परिषद घेतली, आंदोलनाची भूमिका जाहीर केली. तीन वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं त्यांनी यावेळी घोषित केलेली आहे. करू किंवा मरू अशा पद्धतीचा एक ब्रीद आणि एक नारा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. नेमकी ही आंदोलनं काय याविषयी आपल्याला त्यांच्याकडून माहिती जाणून घ्यायची आहे. सर्वात प्रथम आपण सिटी प्लस चॅनलमध्ये आपण चटप साहेबांचं स्वागत करूया.
धन्यवाद.
नमस्कार. काय आंदोलन नेमकी विदर्भ राज्याला घेऊन आपण करणार आहोत?
काल आम्ही जाहीर केल्याप्रमाणे छत्तीसगड आणि विदर्भाच्या बॉर्डरवर गडचिरोली जिल्ह्यातल्या बोटेकसा नावाच्या गावात कोरची तालुक्यात आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं. हे शेवटच्या हप्त्यातलं हे आंदोलन. वीस तारखेला आम्ही पश्चिम विदर्भाचा मेळावा कान्हेरी सरप वेदनंदिनी हे कृषी पर्यटन स्थळ आहे तिथे करतोय. आणि सगळ्यांपर्यंत ही बातमी जावी की बा हे कशासाठी चाललं आहे आंदोलन, हे जनतेपर्यंत पश्चिम विदर्भातल्या गावागावात जावं म्हणून ते करतोय. आणि सत्तावीस तारखेला आम्ही सहा प्र पाच विदर्भाचे नेते आणि एक संपादक सत्तावीस डिसेंबरला आम्ही बारा वाजता दुपारी संविधान चौक नागपूर इथे व आमरण उपोषणाला सुरू करतो.
सत्तावीस डिसेंबरला
आमच्याबरोबर सहा लोकांबरोबर आमच्या सहामध्ये एक स्वतंत्र व्यक्ती आहे, ते आहे कशिशचे संपादक गडचिरोलीचे गोंदियाचे ॲडव्होकेट वीरेंद्र कुमार जयस्वाल आणि शे दीडशे लोक ज्यांनी नावं नोंदवले आम्ही उपोषण सोबत बसणार म्हणून, ते सगळे आम्ही त्या दिवशी उपोषणाला बसू. त्याच वेळी त्याच त्याच दिवशी त्याच वेळेला इथे बुलढाणा येथे पाच नेते विदर्भ राज्य आंदोलन समिती उपोषण सुरू करतील. ॲडव्होकेट सुरेशराव वानखेडे विदर्भ राज्य आंदोलन समितीचे प्रमुख, समन्वयक माननीय तेजराव मुंडे, कोर कमिटी सदस्य प्राचार्य राम बारोटे, त्याच्याचबरोबर प्रकाश अवसरमोल आणि कैलाश फाटे आणि त्यांच्याबरोबर ज्यांना ज्यांना यायचं आहे, आंदोलनात बसायचं आहे, त्यांनी त्यांनी <coughs> या नेत्यांशी संपर्क करावा आणि हे आंदोलन त्या दिवशी सुरू होईल. आणि सत्तावीस तारखेला दोन्हीकडे आंदोलन उपोषण सुरू झाल्यानंतर अकराही जिल्ह्यात त्या दिवशीपासून रोज रस्ता रोको आंदोलन केलं जाईल आणि करू किंवा मरू किंवा जेलमध्ये सडू, पण एकतीस डिसेंबरच्या आत विदर्भाचं राज्य मिळवून आम्ही तरुणांना म्हणतो की इंसाफ की डगर पे बच्चो दिखाओ चल के हो, ये होने वाला राज है, राज है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के. आणि स्वातंत्र्याची प्रेरणा त्यांना समजावून सांगतो की शेर भूखा रहेगा मगर घास नहीं खाएगा, दुखी मन मेरे सुनो मेरा कहना, जहां नहीं चैना वहां नहीं रहना.
अच्छा, म्हणजे ब- विदर्भा में चैना नाही, म्हणजे जिथे आपण आहोत तिथे अ, उपेक्षित आहोत, शोषण होत आहे, अशा पद्धतीची तुमची नेहमी मांडणी असते.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या, प्रदूषणाचा परिणाम. इथे आतापर्यंत चार वर्ष आम्ही द्विभाषिक मुंबई राज्यात राहिलो, छप्पन ते साठ, एक मे साठ पासून सदु त्रेसष्ट वर्ष आम्ही मराठी भाषिकाच्या विदर्भ राज्यात राहिलो. पण आमच्या वाट्याला आला साठ हजार कोटीचा सिंचनाचा अनुशेष, कारण आमचे अड साठ हजार कोटी मिळाले नाही म्हणून एकशे एकतीस प्रकल्प सिंचनाचे पूर्ण झाले नाही, पस्तीस लाख एकर जमीन पाण्याखाली आली नाही. त्याचा दुष्परिणाम म्हणून पूर्वा उत्तरा नक्षत्रातला पाऊस पडला नाही, पीक करपलं, सक्तीच्या जप्तीची बँकेची नोटीस आली की शेतकरी आत्महत्या <coughs> करू लागले. कर्जापायी पस्तीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि आज रोज चार शेतकरी आत्महत्या करतायत असं चित्र चाललंय. आणि या सगळ्या दृष्टीने आमच्या वाट्याला सिंचनाचा अनुशेष, परिणाम शेतकऱ्यांच्या आत्महत्या. दरवर्षी दोन हजार ते तेरा हजार बालकं आणि गर्भार माता या केवळ कुपोषणाने मरतात, त्यांना चांगल्या कॅलरीचं प्रोटीन्स अन्न मिळत नाही म्हणून. दुसरं, चंद्रपूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त म्हणजे तीन हजार तीनशे चाळीस मेगावॅट वीज तयार होते. विदर्भात सत्तर टक्के म्हणजे सहा हजार तीनशे मेगावॅट वीज तयार होते. आणि चंद्रपूर जिल्हा हा देशातला सगळ्यात प्रदूषित जिल्हा आहे, कारण इथे श्वसनाचे सगळे रोग आहे, अस्थमा, दमा, टी बी सगळे रोग आहे. आणि हरियाणा आणि दिल्लीची हृदयरोगतज्ञांची टीम येऊन गेली, त्यांनी म्हटलं होतं की पाच वर्षात जर हे नियंत्रणात आलं नाही प्रदूषण तर देशात सगळ्यात जास्त हृदयरोगी चंद्रपूर जिल्ह्यात मिळतील. आणि आम्ही पाहिले वर्षभरात दोनशे नऊ लोक आमच्या जिल्ह्यात कॅन्सरने मेले आहे. म्हणजे आमच्या वाट्याला प्रदूषण, त्याचा परिणाम म्हणजे आमचं आरोग्य धोक्यात. चौथं असं की बा आमचे चार सहासष्ट ते बासष्ट आमदार झाले, आमचे पोरं शिक्षण घेतल्यानंतर जो म्हणून के केंद्र महाराष्ट्र सरकारने जो इंडस्ट्रियल कॅरिडॉर केला आहे, औद्योगिक परिसर, तो आहे मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक आणि नवी मुंबई. त्यामुळे जे तंत्र शिक्षण घेतलं, तज्ज्ञ शिक्षण घेतलं, तांत्रिक शिक्षण घेतलं, त्या कॅडरच्या नोकऱ्या फक्त या इंडस्ट्रियल कॅरिडॉरमध्ये आहे. म्हणून आमची पोरं तिकडे गेली, पोरं गेले म्हणून सुना गेल्या, जावई गेले म्हणून लेकी गेल्या. आणि त्याचा परिणाम असा की आमची नऊच्या निवडणुकीत चार विधानसभेचे मतदारसंघ वाशिममधला मंगरुळपीर, अकोला अमरावतीमधला वलगाव, यवतमाळमधला दारव्हा आणि बुलढा आपल्या अकोला अकोला आपल्या भंडाऱ्यामधला लाखांदूर असे चार मतदारसंघ कमी झाले आणि एक लोकसभेचा मतदारसंघ वाशिमा कमी झाला. हे सगळे प्रश्न आवासून उभे आहे. आणि
तुम्ही हे जे गणितं मांडतायत, सगळी शोषणाची गणितं मांडतायत, सिंचनाची मांडतायत, बेरोजगारीची गणितं मांडतायत, ही गणितं सत्ताधाऱ्यांच्या डोक्यात बसत नाही का? किंवा जसं केंद्रातलं भाजप सरकार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी आपली समिती कधी त्यांनी भेट मागितली आहे का? शिष्टमंडळ भेटलाय का?
आम्ही सतत भेट मांडली पण त्यांनी काही भेट दिली नाही. आम्ही केंद्रीय गृहमंत्र्यांना भेट मागितली, त्यांनी वेळ दिला नाही. त्यामुळे हे होतं. कारण कसं आहे, शनिवार नावाच्या एक धड्यातलं वाक्य आहे, सत्ता आणि संपत्तीचा दर्प म्हणजे वास इतका मादक असतो की कोणत्याही व्यक्ती वा संस्थेच्या नाकापाशी गेला की त्याला सुंगणीचं औषध म्हणजे क्लोरोफॉर्म द्यायची गरज पडत नाही. माणूस आपोआपच बेहोश होऊन जातो. नजाकत आई जाती आहे.
की सत्तावीस तारखेला आम्ही सहा
आणि म्हटलंच आहे, देख तेरे संसार की हालत क्या हो गई, भगवान कितना बदल गया इंसान, असा आहे.
ज्या बीजेपीने तुम्हाला ज्या बीजेपीने आश्वस्त केलं होतं, आश्वासन दिलं होतं की वेगळ्या विदर्भासाठी त्यांनी अनुकूलता दर्शवली होती मागच्या काळामध्ये आणि मतं पण त्यांना त्या दृष्टिकोनातून मिळाली होती, आता पुन्हा जर त्यांनी असं काही आश्वासन दिलं तर आपण विश्वास ठेवाल का?
दोन गोष्टी आहेत सर. त्यांनी चौदाच्या निवडणुकीत गडकरी साहेबांनी विदर्भवाद्यांना लेखी दिलं होतं की जर आमचं सरकार आलं, तेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष होते भाजपचे, जर आमचं सरकार आलं तुम्ही विदर्भ करू. दुसरं एक त्यांनी सेल्फ डिक्लेरेशन दिलं होतं की जर मला खासदार म्हणून निवडून दिलं तुम्ही नागपूरकरांनी तर मी हा प्रश्न लोकसभेत ऐरणीवर आणेल. सत्तेत गेले, खासदार झाले, सत्तेत गेले, आता तेच म्हणतात की या आंदोलनाला गर्दी असत नाही. आम्ही त्यांना सरळ म्हटलंय, त्यांच्या घरावर वीस हजार लोक घेऊन गेलो होतो आम्ही सोळा साली, आणि त्या दिवशी आम्ही म्हटलं होतं, तू बहुरूपी खेळसी सोंगे, कोणते युद्ध जिंकिले अंगे, वेडी भाबडी भाविके भनंगे, म्हणजे जातीच्या धर्माच्या नावावर मतं देणारी वेडी भाबी भाविके भनंगे, तुझे शूरत्व त्या माझी, तुझ्या भुजेत नाही बळ, आता विदर्भ सोडून पळ, महाराष्ट्रवाद्यांनो विदर्भ सोडा, असं आम्ही ऐलान करून आलो त्यांच्या बंगल्यावर जाऊन. वीस हजार लोकांचं
आंदोलनाला कितपत तुम्हाला तुमचा प्रतिसाद मिळेल लोकांचा असं वाटतं?
आंदोलन यशस्वी व्हायला एक ही उल्लू काफी है बर्बादे गुलिस्ता के लिए. लोकांचा तर पाठिंबा मिळेलच. आणि लोक जसं बजरंगबलीने आग लावली, किती बजरंगबली एकटेच, जर काय एक एक माथे फिरू तयार झाला, आम्ही तर तिकडे बसणार, करू मरू किंवा जगू, जेलमध्ये सोडू. तर या दृष्टीने आंदोलनाचा पाठिंबा मिळेल, कारण एकशे अठराचा वर्षाचं आंदोलन हे सगळ्यांच्या मनात आहे की हे संपलं पाहिजे, विदर्भाचं राज्य झालं पाहिजे, सगळ्यांच्या मनात आहे. फक्त एकशे अठरा वर्षात ज्या काही तीन पिढ्या ज्या उलाढाली झाल्या, नेते वाढले गेले, त्याच्यामुळे थोडा अविश्वास होता, पण आता लोकांमध्ये फुल कॉन्फिडन्स आहे की आता हे राज्य होऊ शकतं. मन में हो विश्वास, पूरा हो विश्वास, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन.
मित्रांनो, हम होंगे कामयाब एक दिन असं म्हणतायत ॲडव्होकेट वामनराव चटप आणि त्यांना वाटतं, पूर्ण विश्वास आहे की लोकांचा प्रतिसाद मिळेल, आंदोलन यशस्वी होईल. करू किंवा मरू असं एक ब्रीद त्यांनी पुन्हा पुन्हा त्याचा पुनरुच्चार केलेला आहे. कॅमेरा पर्सन युवराज सर, रणजितसिंग राजपूत, City Plus, Buldhana.